हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. चला, संध्याकाळ काय आता रात्रीचे वाजले 9:30. तर या जेवायला सगळ्यांनी. हे बघा, आमचं जेवण चालू आहे. हिमांशू, तुमच्या फ्रेंडला, यूट्यूब फॅमिलीला बोलव की जेवायला.
या मित्रांनो जेवायला.
काय आहे जेवायला?
दाखवून ताट मला नको दाखवू, मी नाहीये जेवायला.
तू जेवायला नाही आहे?
ताट दाखव की.
ताट दिसते की.
हा, इथं आमरस आहे. इथं चपाती आहे. इथं चटणी शेंगदाण्याची मस्त.
आमच्या हिमांशूची आवडती चटणी.
आणि इथं पाणी आहे.
आमच्या हिमांशूला रोज चटणी दिली तरी चालते. तनिष्का पण काय करती, ठेवून देती भाजी आणि चटणी घेते. तर चला, हा थांब, <laughs> तिच्याकडून हाय करते. <laughs> आमची तनिष्का जेवायला बसली आहे. काय ग तनू? चपाती. ताटच दिसत नाही तुझ्या ताटात काय काय आहे. हा बघ, रस. हा, खेळायला बाहेर गेलती, आता बोलून आणलं तिला जेवायसाठी म्हणून बसली. इथे बसले तनूचे पप्पा. सगळ्यांना खूप भूक लागली. दुपारी 12 वाजता जेवलेले, 12 किंवा 1ला. मी तसं 12लाच जेवली बाबा आणि 1 वाजता तनूचे पप्पा जेवले असेल. आता आम्ही जेवतोय मित्रांनो. हे बघा, आमरस आहे आणि हे चटणी आहे, चपाती आहे. आम्हाला आमरस असलं की तिखट काही लागत नाही, भाजी पण नाही दिली तरी चालतं. खूप मस्त भारी जेवण जातं. तर चला तर मित्रांनो, या जेवायला रात्रीच्या जेवणाला.